Hi, good morning. Ritul, good morning कर सगळ्यांना. मागे बघ. रितुल स्कूलला जातोय आज. तुझी मला स्कूल दाखवते मी. चला रितुल, टिफिनला काय घेतलंय? डोसा. चला, तुम्हाला आज तुझी स्कूल दाखवते मी. चला, आम्ही स्कूलला जातोय. बघा, रितुल आणि मी. दिसतोय रितुल? रितुल बघ, रितुल दाखव बघ. चला, काल व्हिडिओ टाकायला नाही मिळाला, काही काही कारणामुळे नाही जमत. जेव्हा जमतं तेव्हा टाक, त्याबद्दल सॉरी. चला, जर स्कूल दाखवते तुम्हाला. हे बघा, आमच्या इथं किती मोठं वाढती झाड आहे, खूप प्रसिद्ध झाड आहे.
अरे यार, वो भी उठ जाएगा मेरे जैसे मेरे।
तुम्हाला हे बघा.
उसमें से भी मतलब नहीं है।
तर तुमच्या स्कूलच्या रस्त्यावर येतं. लोकेशनमध्ये तेच सांगायचं तरी लगेच कळतं. आज काय आहे? हां, वेनसडे. तुझा होमवर्क कंप्लीट झालेला आहे ना तिथून? दिसतं रे तुम्हाला? त्यांना बोल, मी येतो स्कूलमध्ये जाऊन. खूप खूप मोठा मॉल बनतोय भाजीचा, त्यामध्ये सगळं मिळणार. जेव्हा मॉल चालू होईल ना, तेव्हा तुम्हाला त्याची व्हिडिओ टाकेल. हे बघा, आता मला इथं भाजी पण घ्यायची आहे. ते तुला सोडलं. बघा, मॉलचं बॅनर लागलेलं आहे. काय ना, पुढच्या वर्षी ज्युनियर. इथं भाजीची गाडी, इथं भाजी घेते मी, मग घरी जाते. चला, आता घरी जाते. स्कूलमधून आला घरी. इकडे काय घेतलं दाखव. चिपाचू. ते बघा, इथं आता सुटली होती स्कूल, घरी जातोय. ती तुला घाई झाली घरी जायची. चुपाचुप घेतलंय ना, ते खायचं त्याला. दाखव चुपाचुप. हे बघ, छान आहे. चला घरी आता. जेवण बनवायचं आहे ना. आता किती वाजता ते?
2 वाजता.
2:30.
2:30 वाजता.
हो, चला आता.
तुम्ही जाणार.
हे बघा, तू जातोय घरी. चल चल वर चल पटकन. हे बघा, तू काय करते, किती काय करतं घरी चेंज करायची. बघा किती हुशार आहे तूल. हे बघा, बेडरूममध्ये कुठे ठेवतोय ते. हे बघा, किती गुड बॉय रितुल. बघा, त्याच्या हातानेच तयारी करतो आणि चेंज पण तोच त्याच्या हाताने करतो. फक्त बटन ओपन करता नाही येत त्याला. हे बघा, तुझं काय चालू आहे? किती घाई त्याला. रितुल काय करतोय?
चेन.
इतकी घाई काय तुला?
खाई.
झाला युनिफॉर्म चेंज करून पळाला रितुल. झाला युनिफॉर्म चेंज करून. हे बघा, इतकी घाई तर प्रत्येक गोष्टीची जरा खूप घाई असते, फक्त खाण्याची घाई नसते.
कैची दे.
कशाला?
कैची.
काय करतोय तू?
आता मी कापतोय. कैची दे.
कशाला देऊ?
आणि मला दे ना मोठी कैची.